रामकृष्ण हरी. आकाशातून पडणारा पावसाचा थेंब हातावर झेलला तर तो पिण्यायोग्य असतो. तोच गटारात पडला तर मात्र त्याची प्रतिष्ठा इतकी ढासळते की पाय धुण्याच्याही लायकीचा राहत नाही. तोच थेंब गरम तव्यावर पडला तर त्याचं अस्तित्व संपून जाते, तो थेंब नष्ट होतो. तोच थेंब कमळाच्या पानावर जर पडला तर मोत्यासारखा चमचम करतो. तोच थेंब आणि शिंपल्यात पडला तर प्रत्यक्ष मोतीच बनतो. थेंब तोच, परंतु कुणाच्या सहवासात येणार यावर त्याचं अस्तित्व, त्याची पद प्रतिष्ठा अवलंबून असते. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.